वैशाख तृतीयेला आपण अक्षय तृतीया म्हणून साजरी करत असतो. यंदा 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आता अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर बरेच काही उपाय केले जातात, सेवा केली जाते आणि हा जो दिवस आहे भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं पितरांच्या सेवेसाठी, पितरांचा दानधर्म आणि तर्पणविधी या सगळ्या गोष्टीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आता अक्षय तृतीयाच्या दिवशी केलेलं दानधर्म, कर्म किंवा सेवा ही अक्षय काळ तुमच्यासोबत असते. याला कधीही मरण नाही आहे, कधीही संपणार नाही आहे, हे नेहमी तुमच्यासोबत असणार आहे. तर अक्षय तृतीयाला आपल्याला 7 कवड्यांची सेवा करायची आहे. सेवा कशी करावी, कोणी करावी त्याबद्दलचीच आज आपण माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. आपण बऱ्याच वेळा 7 कवड्यांची सेवा बघितलेली आहे किंवा केलेली आहे. आज त्याचबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. तर आता या ज्या कवड्या आहेत तुम्ही 30 तारखेच्या आधी तुम्ही आणू शकता. म्हणजेच त्या कवड्या 7 कवड्या तुम्हाला 30 तारखेच्या आधी आणायच्या आहेत आणि नंतर ती तुम्ही स्थापना करायची आहे. म्हणजेच त्याच दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवसभरात कधी पण तुम्ही कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरात करू शकता. सगळ्यात आधी तर सेवा काय आहे नीट बघा. 7 कवड्या, आता पिवळ्या कवड्या आणाव्या का पांढऱ्या कवड्या आणाव्या? खरं तर सेवा अशी आहे की पांढऱ्या कवड्या आणायच्या. सगळे असे पांढऱ्या धमक कवड्या मिळतात, त्या कवड्या तुम्हाला कवड्या आणायच्या, आपल्याला त्याच्यावर सेवा करायची असते. आता कवड्या म्हटला तर माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला सुद्धा कवड्या प्रिय आहेत. बऱ्याच घरात अजूनही आपल्या जी परडी असते, देवीची जी परडी असते त्याच्यामध्ये बघा कवड्या असतात. आपण जेव्हा तुळजापूरला जातो तेव्हा बघा तेव्हा कवड्यांची माळ परिधान केलेली असते. तर या कवड्यांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा करून तुम्ही करोडपती होणार असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे. पण हो, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, उद्योगधंद्यात प्रगती व्हावी, प्रामाणिकपणे मी खूप चांगले कर्म करतात, पण त्या कर्मालाही नशिबाची साथ असणं महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी सेवा करायची असते. आता ही बघा तुम्ही घरातही करू शकता किंवा जिथे तुमचा उद्योगधंदा आहे तिथे तुम्ही करू शकता. मग कुठलंही तुमचं बुटीक असो, दुकान असो, हॉटेल असो, पार्लर असो, काही पण असो, तुमचा उद्योगधंदा जिथे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करत आहात किंवा व्यवसायात प्रगती व्हावी, आपल्याकडे कस्टमर यावे आपल्याला, म्हणून ती सेवा करायची असते. मेन म्हणजे आर्थिक प्रगतीसाठी आणि प्राप्तलक्ष्मी स्थिर होण्यासाठी ही सेवा करायची असते. आता ही सेवा का करायची ते तुम्हाला समजलं असेल. सेवा कोणीही करू शकता. ताई मी विधवा आहे, विधवा असो, कधीही भेदभाव करायचा नाही. आपण ही सगळी सेवा आनंदाने करावे. आता ज्यांना मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही. पण आता समजा एखाद्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने तिच्या सासूबाईंकडून, जावेकडून, बहिणीकडून, नवऱ्याकडून, मुलांकडून, मुलींकडून सेवा करू शकता. पण हो, तुम्ही स्वतः जर केली तर अतिशय उत्तम. पण अगदीच काही अडचणी असल्यामुळे तर तुम्ही दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता. आता या कवड्या तुम्हाला कुठे मिळतील तर कुठल्याही धार्मिक दुकानात या कवड्या तुम्हाला मिळून जातील.
आता या कवड्या खरेदी केल्यावर पांढऱ्या कवड्या खरेदी कराव्यात. लक्ष्मीकारक काही कवड्या असतात, काही चॉकलेटी पण कवड्या असतात बघा. तर या कवड्यांचं पण काही काही प्रकार असतात. तर या कशासाठी वापरायच्या असतात त्या संदर्भाची आपण माहिती परतच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर आता बघा, तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणायच्या आहेत ज्या तुम्हाला पिवळ्या करायच्या आहेत. आता या पिवळ्या कशा करायच्या आहेत, तर घरात बघा थोडंफार केशर असेल तर आपल्याकडे नसेल तर हळद प्रत्येकाच्याच घरात असते, हळद घ्यावी. त्याच्यावर बघा 2 थेंब पाणी टाकायचं आहे आणि सगळ्यात आधी ना तुम्हाला त्या कवड्या तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते विकत आणलेल्या कवड्या तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुवून घेतल्यावर मग तुम्ही पाण्याने धुवा, त्याच्याबरोबर तुम्ही परत दुधाने धुवा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः साध्या मंत्राचा तुम्ही मंत्रजप केला तरी चालेल. धुवून झाल्यावर ते स्वच्छ तुम्हाला साफ कराव्यात आणि स्वच्छ साफ ते पुसून घ्याव्यात आणि मग त्याच्यावर तुम्ही चिमटभर हळद घ्यावी, त्याच्यावर थोडंसं तुम्ही पाणी टाकावं आणि हळद एकत्र केली तर त्या पाण्यामध्ये या कवड्या ती हळद अशीच लावून घ्यायची आहे, समजलं असेल. आणि बघा ही सेवा अशीच करायची आहे. ही सेवा तुम्हाला पांढऱ्या कवड्या आणून पिवळ्या करायच्या आहेत. डायरेक्ट पिवळ्या कवड्या आणू का, तर ही सेवा अशीच आहे की पांढऱ्या कवड्या आणायच्या. तुम्हाला आता किती वेळ लागणार आहे तर सांगा बरं, तुम्हाला त्या पिवळ्या करायला तर काही वेळ लागणार नाही. तर या सेवेचा एक प्रामाणिकपणा असतो, काही नियम असतात जे तुम्हाला पाळायचेच असतात. पिवळा करून झाल्यावर उजव्या हातात घ्यायच्या. तुम्ही देवासमोर आधी त्याला बघा हळदी कुंकू तुम्ही त्याला पिवळा करून झाल्यावर देवासमोर ठेवाव्या. हळदी कुंकू अक्षदा संपूर्ण लावून घ्याव्या आणि तुमच्या हातात घ्यावा किंवा एखाद्या डिशमध्ये ठेवा. आणि बघा त्या डिशमध्ये तुम्ही त्या 7 कवड्या ठेवायच्या आहेत. आणि आता ह्या 7 कवड्या तुम्हाला आडव्या ठेवायच्या आहेत, म्हणजेच असा गोल भाग आहे ना तो जो वरती येईल या पद्धतीने 7 कवड्या तुम्ही हातात घ्या किंवा डायरेक्ट तुम्ही एका डिशमध्ये घ्या आणि उजव्या हातात तुम्हाला ठेवायच्या आहेत. देवाकडे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि सेवा करायची आहे. सेवा महत्त्वाची आहे. आता ही सेवा काय करायची आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी 16 वेळा श्रीसूक्त म्हणताना शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती घ्यायची आहे. तर फलश्रुती घेतल्यावर कवड्या अशाच खाली ठेवायच्या आहेत. मग फलश्रुतीला हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. तर तुम्हाला 16 वेळा फलश्रुती सांगितली आहे तर 16 वेळाच म्हणायची आहे. बघा देवाने मला 1 रुपया दिलेला आहे तर चालेल का, तर नाही ना. मला 100 रुपये यावे असं वाटतं ना, तर बघा सेवा पण तेवढीच वाढवायची असते. आपलं काय असतं ना तर आपल्याला करायचं इतकं असतं आणि मागायचं इतकं असतं, असं नाही चालत. तुम्ही एवढं केल्यावर तुम्हाला बघा देव पण तुम्हाला तितकंच देत असतो. म्हणजेच काय, तुमची त्या नशिबाची साथ तुम्हाला देत असतो. आणि नक्कीच जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो, जो सेवेत सातत्य ठेवतो, त्यांनी एवढं जरी केलं तरी देव त्याला तेवढं देतो. म्हणून बघा आधीच सांगते की 16 वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हणून झाल्यावर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. आता 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तर सोन्याहून पिवळं पण नाही शक्य होत. तर 16 वेळा श्रीसूक्त म्हणून झाल्यावर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. सगळं व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम झाल्यावर एक माळ किंवा 24 वेळा बघा जे काही मंत्रस्तोत्र सांगत आहे तर एक माळ केली तरी खूपच चांगलं आहे, नाही तर शक्य तर 24 वेळा तरी करायचे आहे. आता तुमच्यावर आहे. विष्णू गायत्री मंत्र ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात.
तुम्हाला 24 वेळा किंवा एक माळ करायची आहे. एक माळ किंवा 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ किंवा 24 वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. तर कुबेर मंत्र म्हणून झाल्यावर एक माळ किंवा 24 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. तर आता बघा, हे सगळं झाल्यावर गुरूंना विसरायचं नाही. कुठलीही सेवा गुरूंशिवाय पूर्ण होत नाही. म्हणजेच काय, तर एक माळ श्री स्वामी समर्थ या पद्धतीने करायची आहे. ताई आम्हाला जर माळजप करायची असेल तर तुम्ही उजव्या हातात बघा कवड्या घ्यायच्या आहेत आणि डाव्या हातात तुम्हाला माळजप करा. आता हे सगळं सेवा करून झालं, एका बैठकीत सगळी सेवा करायची आहे. ही सगळी सेवा झाली तर काय करायचं आहे, तर सगळ्या कवड्या तुम्ही एका पिवळ्या पोटलीमध्ये बांधून देवघरात ठेवू शकता किंवा सगळ्या तशाच तुम्ही एका तांदळावर ह्या कवड्या तुम्ही स्थापित करू शकता उलट्या या पद्धतीने. मग तुम्ही एक डिश घ्या, त्याच्यावर बघा तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. मग कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आता बघा, ह्या रोज कवड्या धुवायची गरज नाही आहे. तुमची इच्छा असेल तर बघा, आता रोज धुतल्या तर तुम्हाला सांगते रोज का धुवायच्या नाही. रोज धुतल्या तर त्याचा जो सगळा पिवळसरपणा आहे ना तो कमी होऊन जाईल. मग ह्या कधी धुवायच्या, तर बघा तुम्ही कुठल्याही पौर्णिमेला सगळ्या कवड्या धुवायच्या आणि ते परत बघा पिवळ्या करायच्या. ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला एक सांगू का, आपण काही गोष्टीसाठी बघा ना अतिशय भयंकर पैसा खर्च करत असतो. बऱ्याच वेळा बघितलं जातं की कारण बघा हे ते करणं चुकीचं आहे का बरोबर आहे. तर आता बघा, प्रत्येकाचा पैसा तो कसा घालवायचा, कुठे घालवावा हा प्रत्येकावर वैयक्तिकचा प्रश्न असतो. पण तरी पण तुम्हाला सांगेल की ही जी काही सेवा आहे ना, जर तुम्ही अक्षय तृतीयापासून जर 40 दिवस न चुकता जर तुम्ही ही सेवा केली ना, अर्थात मासिक धर्म सुतक विटळ असेलच, तर आता बघा सुतक विटळ आलं तर ते खूप मोठा गॅप होऊन जातो, बरोबर आहे ना, 13 दिवसाचा गॅप होतो. मग ते नव्याने सुरुवात करायची असते. पण ज्यांचं काही झालं नाही, फक्त बघा मासिक धर्माचे जर 4 दिवस पाळून जर तुम्ही सेवा केली ना, तुम्हाला खूप सुंदर अनुभव येतोच. म्हणजे आता बघा, समजा मी सेवेला आज मी जर मी सेवेला सुरुवात केली, मला बघा आता 40 दिवसाची ती सेवा करायची आहे, तर आज पहिल्या दिवशी मी स्थापना करून मी जी काही सेवा तुम्हाला सांगितलेली आहे तर ती तुम्हाला रोज करायची आहे. तुम्ही विचार करा त्या कवड्यामध्ये किती पटीने ऊर्जा निर्माण होते, किती प्रभावी सेवा तुमच्याकडून घडणार आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही आवर्जून ज्यांना आर्थिक संकट आहे, ज्यांना खरंच कर्जबाजारपणा आहे, तर तुम्ही नक्की ही सेवा करा. आता जर बघा तुम्हाला रोज जर सेवा करायची असेल तर तुम्हाला कवड्या धुवायची गरज नाही आहे. एकदा सेवा करून झाली तर त्या कवड्या देवघरात ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी कवड्या हातात घ्यायच्या, सेम कालसारखी सेवा तुम्हाला करायची. या पद्धतीने तुम्ही 40 दिवस ही सेवा करून बघा, अनुभव येणारच. हा माझा शब्द आहे, अनुभव येणार म्हणजे बघा तुम्ही खूप करोडपती व्हाल मी असं अजिबात म्हणणार नाही आहे. पण हो, जे काही प्रामाणिकपणे तुम्ही कष्ट करत आहात, उद्योगधंदे करत आहात, तर तुम्हाला त्याच्यात बरकत मिळणार आहे. हळूहळू तुमची प्रगती होणार आहे, तुम्हाला अनुभव येणारच आहे. मग तुमची इच्छा असेल तर तुम्ही बघा करू शकता. ताई आम्हाला 40 ताई, आम्हाला 40 दिवसाची सेवा नाही करायची, अक्षय तृतीयेला स्थापना केली मग नंतर त्याचं काय करायचं? बायकांचं असं असतं की एकदा स्थापन केले तर तू कोण मी कोण, तर मला बघायचंच नाही, मग असं नाही चालत, असं नाही होत. बघा आता समजा मी आजारी पडली तर मी एकदा गोळी खाल्ली तर मी आयुष्यभर ठणठणीत राहणार आहे का? तर नाही ना. आजार पण माझं येणारच आहे. किंवा एक XYZने रक्कम टाकली तर आयुष्यभर मला पैशाची गरज पडणार नाही आहे का? तसं नाही आहे. जेव्हा आर्थिक अडचणीसाठी कुठलीही सेवा करतो किंवा कुठली पण सेवा असेल, जेव्हा तुम्ही ती सेवा करताना त्या कवड्यामध्ये तुमच्या वातावरणामध्ये तुमचा जो ऑरा आहे ना तो चांगला होण्यास मदत होते आणि तुमचे काम मार्गी लागतात. पण काम मार्गी लागले की सेवेचा बँक बॅलन्स कमी होतो, मग तो परत वाढवायचा असतो. म्हणजेच काय, जर पौर्णिमेला, जर दुर्गाष्टमीला किंवा महिन्यातून कुठल्या पण गुरुवारी, कुठल्या पण एक शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही ही सेवा करायची असते. तुम्ही ही सेवा करायची असं ठरवून द्यायचं की जर महिन्यातील एका गुरुवारी किंवा एखाद्या शुक्रवारी किंवा एखाद्या मंगळवारी करणार आहे तर ती सेवा तुम्ही डबल मग काय करायचं, तर ती कवड्या तुम्ही त्या कवड्या आधी स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, दुधाने धुवून घ्यायच्या आहेत, परत त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, परत त्या एका फडक्याने पुसून घ्यायच्या आहेत, परत पिवळ्या करायच्या आहेत. ज्या पद्धतीने नव्याने सेवा केली त्या पद्धतीने परत नव्याने सेवा करायची आहे, कारण तुमचं चांगलं झालं की सेवेचा बँक बॅलन्स कमी होतो. त्याच पद्धतीने मग ती सेवा वाढवायची असते. अगदी बघा, अनुभव नाही आला तरी पण ती सेवा करा, कारण इकडच्या सेवेचा बँक बॅलन्स वाढत जाणार आहे. जेव्हा गरज पडेल, जेव्हा सगळे हे जे काही कर्माचे चक्र आहेत तेव्हा हळूहळू जो बॅलन्स आहे तो कमी होणार आहे आणि इकडचा बॅलन्स आपला वाढत जाणार आहे. तर या पद्धतीने असतं. तर बघा, ज्याला गरज आहे, ज्याला खरंच आर्थिक अडचण आहे त्यांना सांगा ही सेवा करा. तुम्हाला सांगते ना, तुम्ही म्हणता ना की करोडाचं कर्ज आहे, तर कर्ज तुम्ही ही सेवा करा. तर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम इतकी मोठी सेवा तुमच्याकडून घडते ना, आयुष्यात हळूहळू सगळं काही सुरळीत होणार आहे. ही महाराजांची शाश्वती आहे. महाराज आपल्या पाठीशी आहेत. करता करविता तूच एक स्वामीनाथा, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र असो. तर आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.